Nashik Loksabha मतदारसंघ अनेक अर्थाने मोठा चर्चेत राहिलाय. ही लढाई केवळ निवडणुकीपुरती मर्यादित राहिली नाही, तर ही लढाई मानपानाची, वर्चस्वाची झालेली दिसून आली. या निवडणुकीत नाशिक मतदारसंघात महायुतीचे विद्यमान खासदार hemant godse आणि महाविकास आघाडीचे rajabhau waje यांच्यात सरळ सामना झालाय. त्यात अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी सगळा माहोल उत्सुकतेचा करून ठेवलाय. पण जे मुख्य दोन उमेदवार आहेत त्या दोन्ही प्रमुख उमेदवारांना इथून मोठ्या आघाडीची अपेक्षा आहे. या मतदारसंघाचा विचार केला तर इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं प्रदीर्घ काळ वर्चस्व राहिलंय, तर काँग्रेस हा या मतदारसंघातील मुख्य राजकीय पक्ष राहिलाय. आतापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासात हे दोन्ही पक्ष लढत आलेत. राज्यात घडलेल्या विलक्षण राजकारणाने निर्माण झालेल्या परिस्थितीत हे दोन्ही पक्ष यंदाच्या निवडणुकीत rajabhau waje यांच्यासाठी हातात हात घालून मैदानात उतरले होते. त्यामुळे ह्यांच्याकडून मतदानात मोठा चमत्कार पाहायला मिळू शकतो अशी चर्चा आहे. पण या सगळ्यात गोडसे यांची निवडणूक प्रचार मोहीम पाहता मोठा प्रभाव दिसून आला होता. पण निवडणुकीनंतर चर्चेतून संभाव्य आकडेवारीतून वातावरण फिरलंय असं दिसतंय. काय आहे कारण आणि काय म्हणतं मतदारसंघातलं राजकारण, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. लोकसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेचे hemant godse यांना तिथून मोठी आघाडी मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांना त्यांनी फक्त शेवटच्या चार दिवसात मागे टाकलं होतं. विशेष म्हणजे त्यावेळी शिवसेनेची ताकद, काँग्रेसचा छुपा पाठिंबा आणि मराठा कार्ड या गोष्टी अंतर्भूत होत्या. यंदाची ही राजकीय अनुकूलता खासदार गोडसे यांच्यासाठी प्रतिकूल बनली आहे. शिवसेनेत फूट पडल्यामुळे अनेक ठिकाणी समीकरणे बदलली, पण शिंदे गटाला इगतपुरीमध्ये यश आलं नाही. तसंच अजित पवार गट आणि भाजपचा पाहिजे तितका प्रभाव इथं दिसून येत नाही. गोडसे यांनी आपल्या व्यक्तिगत संपर्काच्या भरवशावर निवडणूक लढवली असल्याचं दिसतंय. माजी आमदार पांडुरंग गांगड आणि काशीनाथ मेंगाळ, संपत काळे, पांडुरंग बरे, पांडुरंग गांगड आणि रमेश गायकर यांच्या मार्फत जी यंत्रणा राबत होती ती नक्कीच पुरेशी ठरणार नाही अशी ही चर्चा आहे. त्यातल्या त्यात अँटी इन्कम्बन्सीचा पण मोठा परिणाम इथं पाहायला मिळू शकतो. यंदा इथून कोण निवडणूक लढवणार याबद्दल मोठं सस्पेन्स होतं. अखेर खासदार गोडसे यांना अगदी शेवटच्या टप्प्यात उमेदवारी मिळाली. वाजे यांची उमेदवारी सत्तावीस मार्चलाच जाहीर झाली होती, त्यामुळे साहजिकच प्रचाराच्या मोहिमेत त्यांनी मोठी आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे खासदार गोडसे यांचे काही समर्थक प्रत्यक्ष तर अप्रत्यक्षपणे वाजे यांना जॉईन झाले होते. त्यातले फार कमी लोक गोडसे यांना उमेदवारी मिळाल्यावर परत आले. याचा परिणाम महायुतीच्या नियोजनावर नकारात्मक प्रभाव टाकणारा ठरला असं बोलल्या जातंय.
याचाच फायदा घेऊन वाजे अत्यंत आत्मविश्वासानं आणि प्रभावी यंत्रणेच्या आधारावर इगतपुरी पिंजून काढत होते. वाजे यांच्याविषयी इगतपुरी तालुक्यात आपलेपणा दिसून येतो, तर दुसरीकडे इगतपुरीचे भाचे म्हणून गोडसे यांच्याविषयी जिव्हाळा देखील आहे. साहजिकच या आधारावर ही निवडणूक नातेसंबंधांच्या जिव्हाळ्यात बरोबरीची व्हायला हवी होती, पण प्रत्यक्षात शेतकरी बांधव भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यपद्धतीवर प्रचंड नाराज होते असं दिसून आलंय. या लढाईत काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर हे मनापासून वाजे यांच्या प्रचार करत होते. त्यांना माजी आमदार निर्मलाताई गावित यांचीही साथ होती. इगतपुरीमध्ये हे दोघेही प्रमुख राजकीय गट आहे. संपत सपकाळे, संदीप गुळवे, पांडुरंग शिंदे, राजाराम नाठे हे प्रमुख पदाधिकारी वाजे यांच्या प्रचारात सक्रिय होते. त्याचा प्रभाव उद्धव ठाकरे यांच्या सभेत दिसून आला. त्यामुळे गोडसे यांना गेल्या वेळच्या सारखी आघाडी मिळण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागणार होते, पण त्यात फारसे सक्रिय दिसले नाही असं बोलल्या जाते. निवडणूक फिरवण्यासाठी गोडसे यांच्या यंत्रणेने मतदारांना प्रभावित करण्यासाठी अनेक प्रयोग केले असल्याचं बोललं जातंय. या मतदारसंघात एक लाख सत्त्याण्णव हजार नऊशे पंच्याहत्तर असे बहात्तर पॉईंट चोवीस टक्के मतदान झालंय. या मतदारांचा वाढलेला हा टक्का प्रस्थापित सरकार विरोधातील संतापाचा आहे की खासदारांच्या कार्यपद्धतीवर विश्वास दर्शवणारा होता, हे आगामी काळात पाहायला मिळेल. याबद्दल आपल्याला कमेंटमध्ये काय वाटतं नक्की सांगा. धन्यवाद.